Lok Sabha निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान उद्या होतंय. देशातला उकाडा जसा वाढतोय तसंच निवडणुकीचा ज्वरही हळूहळू वाढत चाललाय. आज काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी यांनी अमेठीत राहुल गांधींचा प्रचार केला. यावेळी पहिल्यांदाच त्यांचा आक्रमक रूप पाहायला मिळालं. अमेठीतल्या जनतेला चपला वाटणाऱ्या स्मृती इराणींचा त्यांनी कडक शब्दात समाचार घेतला. स्मृती इराणींनी त्यावर शेलक्या शब्दात उत्तर दिले. पाहूयात अमेठीत रंगलेला हा ड्रामा. अमेठीत जोड्यांवरून भिडल्या प्रियंका स्मृती. प्रियंका गांधींचा इराणींवर हल्लाबोल.
जूते बांटे लोगों को, ये कहने के लिए कि इनके पास जूते भी नहीं है पहनने के लिए। ये सोच रही है कि राहुल जी का अपमान कर रही हैं, ये कर रही है अमेठी की जनता का अपमान।
स्मृती इराणींकडूनही चपखल प्रत्युत्तर. तापलेल्या वातावरणात अमेठीत रंगला ड्रामा. अमेठी हा काँग्रेसचा पारंपरिक गड. अमेठीनं कायमच गांधी घराण्याला साथ दिली आहे. मात्र आता अमेठीतून राहुल गांधी यांच्या पराभवासाठी भाजपचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. भाजप उमेदवार smriti irani यांच्याकडून सतत राहुल गांधींवर वार होत आहेत. राहुल अमेठीतील बेपत्ता खासदार असल्याचा प्रचार केला जातोय, पण राहुल यांच्यावर होणारे आरोप खोडून काढण्यासाठी आता प्रियंका गांधी यांनी स्मृती इराणींवर हल्ला चढवलाय. अमेठीत जोडे वाटणाऱ्या smriti irani यांनी राहुल गांधींचा नाही तर अमेठीवासियांचा अपमान केल्याचं सांगत त्यांनी इराणींवर हल्लाबोल केलाय.
और चुनाव के साथ बहुत बाहरी लोग भी आ गए आपके क्षेत्र में, आप यहाँ पे झूठ फैलाने और लंबी लंबी कहानियां बता रहे हैं कि राहुल जी यहाँ आते नहीं। आपको मालूम है कि आप फुर्सतगंज के सामने रहते हो, आपको मालूम है कितनी बार राहुल जी आए हैं?
बहुत बार मिले हैं यहाँ के जैसे।
आपको मालूम है कि कितना घूमते हैं?
जी बिल्कुल।
आपको मालूम है कि किस के दिल में अमेठी है और किस के नहीं है?
जी जी जी।
यहाँ पे सबसे सबसे अजीब बात तो मुझे ये लगी कि ये smriti irani जी यहाँ आई और उन्होंने जूते बांटे, जूते बांटे लोगों को, ये कहने के लिए कि इनके पास जूते भी नहीं है पहनने के लिए। ये सोच रही है कि राहुल जी का अपमान कर रही हैं, ये कर रही है अमेठी की जनता का अपमान।
जी हम लोग का हो रहा है।
अमेठी की जनता ने कभी से कभी किसी से भीख नहीं मांगी है, कभी किसी से भीख नहीं मांगी है। अमेठी और रायबरेली की जनता ने कभी किसी से भीख नहीं मांगी है। जो आया है उनके सामने आदर के साथ आया है, जो खड़ा है उनके सामने प्रेम के साथ खड़ा है।
प्रियंका गांधी यांच्या रुद्रावतारावर smriti irani यांनीही तितक्याच आवेशात प्रत्युत्तर दिलंय. राहुल आणि प्रियंका यांनी अमेठीत जाऊन परिस्थिती पाहावी असा सल्ला त्यांनी दिलाय. अमेठीमध्ये राहुल गांधी विरुद्ध smriti irani असा सामना रंगणार आहे. दोन हजार चौदा मध्ये देखील smriti irani यांनी राहुल गांधींना आव्हान दिलं होतं, पण मोदी लाटेत देखील लाखापेक्षा जास्त मतांनी राहुल गांधी विजयी झाले. पण त्यानंतर smriti irani मागील पाच वर्षापासून अमेठीमध्ये सतत लक्ष ठेवून राहुल गांधी यांच्यावर टीका करतायत. एकोणतीस एप्रिलला चौथ्या टप्प्यात अमेठीत मतदान होतंय. तोपर्यंत या आरोप प्रत्यारोपांचा ड्रामा असाच सुरू राहणार आहे.
Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.